आनंद म्हणावे का तुला दत्त म्हणावे, बोल माझ्या देवा तुला काय म्हणावे. आनंद म्हणावे का तुला दत्त म्हणावे, बोल माझ्या देवा तुला काय म्हणावे. निरालंबीचा देव तू निराकार निर्गुण, अत्रि अनुसयेने केले सगुण. निरालंबीचा देव निराकार निर्गुण, अत्रि अनुसयेने केले सगुण. अगोचर रूप तुझे कैसे पूजावे, बोल माझ्या देवा तुला काय म्हणावे. आनंद म्हणावे का तुला दत्त म्हणावे, बोल माझ्या देवा तुला काय म्हणावे. बोल माझ्या देवा तुला काय म्हणावे.